नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण या ठिकाणी सामान्य ज्ञानावरचे काही आवश्यक प्रश्न पाहणार आहोत. चला तर मग. सूर्यमालेमध्ये एकूण किती ग्रह आहेत? सूर्यमालेत एकूण 8 ग्रह आहेत. आपण कोणत्या ग्रहावर राहतो? आपण पृथ्वी या ग्रहावर राहतो. पृथ्वीचा उपग्रह कोणता आहे? चंद्र हा पृथ्वीचा उपग्रह आहे. जगात एकूण किती खंड आहेत? जगात एकूण 7 खंड आहेत. आपण कोणत्या खंडात राहतो? आपण आशिया खंडामध्ये राहतो. आपण कोणत्या देशात राहतो? आपण भारत देशात राहतो. भारत देशाची राजधानी कोणती आहे? दिल्ली ही भारत देशाची राजधानी आहे. भारत देशात एकूण किती राज्य आहेत? भारत देशामध्ये एकूण 36 राज्य आहेत. आपण कोणत्या राज्यात राहतो? आपण महाराष्ट्र राज्यामध्ये राहतो. महाराष्ट्र राज्याची राजधानी कोणती? मुंबई ही महाराष्ट्र राज्याची राजधानी आहे. महाराष्ट्र राज्यात एकूण किती जिल्हे आहेत? महाराष्ट्र राज्यामध्ये एकूण 36 जिल्हे आहेत.
पुढील प्रश्नांची उत्तरे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये द्या.
तुम्ही कोणत्या जिल्ह्यामध्ये राहता? तुमच्या जिल्ह्यामध्ये किती तालुके आहेत? तुम्ही कोणत्या तालुक्यात राहता?
तुमच्या गावाचे नाव काय आहे? आतापर्यंत आपण एकूण 15 प्रश्न पाहिले. पुढील भागामध्ये आपण आणखीन प्रश्न पाहणार आहोत. तोपर्यंत धन्यवाद.